अब अभी ये क्या है?
पिछले सौ दो सौ सालों से ऐसे कई सारे लोग पंढरपुर जाते हैं।
क्यों?
हम मक्का क्यों जाते हैं?
आप हमारी बराबरी इन काफिरों से मत कीजिए। इन्हें आज तक किसी ने कभी रोका नहीं।
जरूरत ही नहीं पड़ी.
अगर मैं रोकूं तो संभा को कितना दुख होगा.
सोचना भी मत.
वाह. बोला सूर्याजी.
मुजरा राजा.
काय निरोप घेऊन आलात?
देहूच्या तुकाराम बुवा मोरेंचे दोन्ही चिरंजीव आपल्याला भेटायला आलेत महाराज.
सन्मानानं आत घेऊन या त्यांना.
जी राणी साहेबा.
शब्दांची रत्ने करुनी अलंकार तेणे विश्वंभर पूजियेला. पंढरपूरच्या सावळ्यास विश्वंभर म्हणून संबोधणाऱ्या तुमच्या ऋषितुल्य वडिलांच्या स्मृतीस आमचा विनम्र प्रणाम.
प्रणाम.
काय काम काढलं?
महाराज, वैष्णवांच्या पालख्या जशा स्वराज्यातून पंढरपुरास जातात तशीच देहूवरून तुकोबांची पालखी काढावी.
आणि ही फक्त आम्हा मोरे कुटुंबियांची नाही, समस्त देहूवासियांची इच्छा आहे.
हम्म. तुकोबांची पालखी पंढरपुरात जावी फक्त तुमचीच नाही तर स्वराज्याची इच्छा असेल. आणि त्यासाठी लागणारं द्रव्य सोनोपंत सरकारी खजिन्यातून देण्यात यावं.
जी. शंभू राजे, वाईट बातमी आली आहे. बहादूर खानानं पेडगाव जवळ वारकऱ्यांच्या एका दिंडीवर हल्ला केला. शे दोनशे वारकरी ठार झाले.
काय?
सबुरी महाराज, सबुरी. मला असं वाटतंय गनीम कूटनीतीचं अवलंबन करतोय.
नाही तर काय, दोन दिवसावाला आपला राज्याभिषेक आणि आज वारकऱ्यांवर हल्ला. सरळ सरळ तुमचं मन विचलित करण्याचा डाव आहे हा त्या भादुरड्याचा.
तर मग झालंय आमचं मन विचलित मामा, झालंय आमचं मन विचलित. धर्म संकटात असताना मी राजा कसा? तुका म्हणे धर्म रक्षावयासाठी देवासही अटी जन्म केले.
मऊ मेणाहुनी आम्ही विष्णुदास,
कठीण वज्रास भेदू ऐसे.
मेले जिते असो निजोनिया जागे, जो जो जे जे मागे ते ते देऊ.
भले तर देऊ गांडीची लंगोटी, नाठाळाच्या काठी देऊ माथा.
हा.
माय बापाहुनी बहु मायवंत, करू घातपात शत्रुहुनी.
अमृत ते काय गोड आम्हा पुढे, विष ते बापुढे काय कडू.
तुका म्हणे आम्ही अवघेची गोड, जया पुढे कोड त्याचे परी. गनिमाच्या रक्तामासानं माखलेला माझा हा राजा धुवायला आता अशा सात नद्या सात समुद्र बी कमी पडतील.